महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या कार्यक्रमाअंतर्गत महिला आणि बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये एक दहा पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वयोगटातील बालके तसेच तणदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड नाम चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानात मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आला आहे या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून अनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या, ये या उपक्रमामध्ये एक पेड मा के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा